नमस्कार, हायटेक मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महत्त्वाचा व्हिडिओ पा- घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे घरकुल योजना दोन हजार पंचवीस याबद्दल आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. घरकुल योजना यामध्ये आपण पात्रता पाहणार आहोत, तसे अर्ज प्रक्रिया, फायदे काय, डॉक्युमेंट्स काय लागतील, आपण ह्या सर्व गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिली ओळख करून घेऊया योजनेची. योजना काय आहे? घरकुल योजना ही महाराष्ट्र शासनाने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, कोणासाठी तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत त्यांसाठी सुरू केलेली योजना आहे. ही योजना प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच P M A Y G आणि स्वच्छ भारत मिशनच्या सहकार्याने राबवली जाते. स्वच्छ मिशन भारतचं म्हणजे काय आहे, त्यासाठी तुम्हाला स्वच्छतागृह, टॉयलेट मिळालं होतं, त्यामुळे या ठिकाणी स्वच्छ भारतचं सहकार्य लाभलेलं आहे. उद्दिष्ट काय म्हणलेले आहेत? आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना पक्के घर उपलब्ध करून देणे. आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना पक्के घर उपलब्ध करून देणे. तर पुढे पात्रता निकष, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय दिला आहे? पहिलं स्थायित्व, म्हणजे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. इथे जात दिलेले, कास्ट. कास्ट कोणती असावी? S C, S T, O B C आणि नवबौद्ध, म्हणजे क्रायटेरिया जातीचा एवढा दिलेला आहे यामध्ये. तर पुढे काय म्हणले? घराचे मालकी हक्क. घराचे मालकी हक्क, अर्जदाराकडे स्वतःचे पक्के घर नसावे. म्हणजे महत्त्वाची अट कुठली आहे? तर अर्जदाराचे स्वतःचे असे कोणतेही घर नसावे. अर्जदाराकडे घर नसावे ही महत्त्वाची अट झाली. निवासस्थान काय म्हणलं आहे? ग्रामपंचायत हद्दीत असणे आवश्यक आहे. तुम्ही जे निवासस्थान बांधणार ते ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असणे आवश्यक आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, तुमचं इन्कम किती असावं, आवश्यक असल्यास स्थानिक प्रशासन मागू शकतं, म्हणजे याबद्दल काही दिलं नाही आहे. आवश्यक असल्यास त्याची मागणी होऊ शकते. आता कागदपत्र आपण पाहूया. आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत ती रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स. तर पहिलं आपण पाहूया आधार कार्ड. आधार कार्ड आता सगळ्या ठिकाणी लागतच आहे, त्यामुळं आधार कार्ड आपण धरूया. नंतर रहिवासी प्रमाणपत्र, तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथं रहिवासी प्रमाणपत्र तुमचं हवं आहे. पुढं जात प्रमाणपत्र, आता मग वरती जे आपण जात पाहिली ते जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे खूप आवश्यक आहे. पुढे ओळखपत्र, म्हणजे यामध्ये तुमचं एक आधार कार्ड आधार कार्ड पण चालायला हवं. इथं पॅन कार्ड आणि मतदान दिलेलं आहे. ओळखपत्र म्हणजे तुमचं पॅन कार्ड आणि वोटिंग I D, मतदार ओळखपत्र आणि पुढे तुमचे बँक पासबुक. आता तुमचे समजा पैसे यायचे म्हणले तर पैसे तुमचे कुठून येणार? तर बँक पासबुक त्यासाठी पाहिजे की यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. पुढे सहा नंबरला बघा, पासपोर्ट साईज फोटो. तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागेल, म्हणजे स्व दोन ते तीन फोटो तुम्ही आणून ठेवावे स्वतःचे, हे पासपोर्ट साईज फोटो लागून जातील. पुढे उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यक असल्यास, म्हणजे मागणी केल्यास, जर वरील घटकांनी तुमच्याकडे मागणी केली की तुमचा इन्कम सोर्स काय आहे, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला आहे का, तर तुम्ही त्यासाठी काढून ठेवावं, कारण बऱ्याच योजनांसाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आवश्यक असतो. पुढे इतर स्थानिक प्रशासनाच्या सूचनानुसार जे काही कागदपत्र लागतील ते. आता पुढे ह्या योजनेचे आपण फायदे पाहून घेऊ. घरकुल योजनेचे फायदे काय आहेत ते आपण पाहून घेऊ. आता प्रकार बघा काय दिलं आहे. हे तर पहिले हे बघून घ्या. लाभाची रक्कम ह्या ठिकाणी तुम्हाला किती लाभ मिळणार आहे ते दिलेलं आहे. आणि प्रकार, पहिले जर तुमच्याकडे सपाट भाग असेल तर त्यासाठी तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये मिळणार आहेत. जर डोंगराळ भागामध्ये तुमची जागा असेल किंवा त्या ठिकाणी जर लाभ मिळत असेल तर एक लाख तीस हजार तुम्हाला मिळणार आहेत त्या ठिकाणी. आणि शौचालय बांधण्यासाठी बारा हजार तुम्हाला जादाचे मिळणार आहेत, ते कोणाकडून? स्वच्छ भारत अंतर्गत तुम्हाला बारा हजार रुपये मिळणार आहेत.
रोजगार हमी योजनेअंतर्गत नव्वद दिवसाचा रोजगार तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे मनरेगामध्ये जर तुम्ही कार्ड काढलं असेल मनरेगाचं, तुम्हाला नव्वद दिवसाचे दिवस रोजगार हमी मिळणार आहे. आता अर्ज प्रक्रिया तुम्हाला ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज प्रक्रिया करायची आहे. त्यासाठी जर तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भरायचा माहिती हवी असेल तर मला कमेंटमधून सांगा. आपण ही प्रोसेससुद्धा तुम्हाला व्हिडिओ तयार करू की ऑनलाईन फॉर्म कसा भरावा म्हणून. तर आता पुढे खाली एक महत्त्वाची व्हिडिओ बघूया आपण. ही प्रक्रिया दिली आहे. आता महत्त्वाची लिंक म्हणजे ती वेबसाईट आहे ही महा E P O S official portal. आता पुढे बघा, हे वारंवार प्रश्न विचारले जातात घरकुलबद्दल. बऱ्याच लोकांना प्रश्न विचारले जातात की काय प्रॉब्लेम काय आहेत नेमके, ते आपल्याला कळून जातील. इथे बऱ्याच लोकांना जे प्रश्न आहेत ते आपण याचे उत्तरे दिलेले आहेत. घरकुल योजनेसाठी कोण पात्र आहे? तर महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय नवबौद्ध समाजातील नागरिक, स्वतःचे घर नसलेले ग्रामपंचायत हद्दीत राहत आहेत ते सगळे पात्र असणार त्यासाठी. पुढे घरकुल योजनेत किती आर्थिक मदत मिळते? वरती आपण दिलेले एक लाख वीस हजार, एक लाख तीस डोंगराळ आणि सपाट भागासाठी, आणि शौचालयासाठी बारा हजार रुपये मिळणार आहेत. आणि मनरेगा अंतर्गत नव्वद दिवसाचा रोजगार तुम्हाला त्या ठिकाणी गावाच्या हद्दीमध्ये मिळणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. अर्जाची छाननी कशी होते? ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर स्थानिक ग्रामपंचायत प्रशासकीय अधिकारी अर्जाची छाननी करतात. पात्र लाभार्थ्याची यादी ग्रामपंचायत कार्यालयात लावण्यात येते. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचे कार्यालय त्या ठिकाणी तुमची यादी लावण्यात येईल की कोण कोण पात्र आहे म्हणून. अर्ज करताना कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? इथे आपण वर सांगितल्याप्रमाणे ही कागदपत्र आवश्यक आहेत. घरकुल योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख कोणती? अर्ज करण्याची अंतिम तारीख स्थानिक प्रशासनाकडून वेळोवेळी जाहीर केली जाते. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जावा तुम्ही, तुम्हाला त्या ठिकाणी तारीख मिळून जाईल. सगळ्यात सोपी आयडिया, ग्रामपंचायतमध्ये जावा, तुमचा तिथला सरपंच किंवा तिथे एखादा सेवक असेल, ग्रामसेवक असेल, तो माहिती देईल. घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना एकसारख्याच आहेत का? म्हणजे या दोन्ही एकच आहेत का? दोन्ही योजना एकामेकाशी संबंधित असून घरकुल योजना राज्य शासनाची आहे. ही जी घरकुल योजना आहे ती राज्य शासनाची आणि पंतप्रधान आवास योजना ही केंद्राची आहे. अनेक वेळा दोन्ही योजनांचा एकत्रित लाभ मिळून जातो. तर या पद्धतीने आपण सर्व माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.